नमस्कार, मी धनश्री, आपण पाहताय Baymanus. माझ्या मागे आपण बघू शकता, इथे पत्रकार कक्ष आहे. पत्रकार कक्षामध्ये सर्व पत्रकार बसून बातम्या बघत आहेत की कोणाचा कौल कुठे आहे, काय आहे. माझ्या उजव्या साईडला जे आहे ते यात्री संकुलन आहे, तिथे मतमोजणी चालू आहे. आत्ता दुसऱ्या फेरीमध्ये देवराम लांडे पुढे आहेत. जवळपास चार हजार मतांनी ते पुढे आहेत. दोन नंबरला सत्यशील दादा आहेत. सगळा आपण माहोल बघू शकतो, पोलीस बंदोबस्त बघू शकतो, चोख पोली पोलीस बंदोबस्त केलेला आहे. अ, पुढच्या फेरींचे मतदान सुद्धा आपण बघणार आहोत. पोस्टल मतदानामध्ये सुद्धा देवराम लांडे एक हजार मतदानांनी पुढे होते. टपाल मतदानामध्ये दुसऱ्या फेरीत सुद्धा देवराम लांडे चार हजार मतांनी पुढे आहेत. अजून वीस फेऱ्या बाकी आहेत. नक्की जुन्नरच्या जनतेचा कौल कुठे आहे? आदिवासींचा नेता निवडून येणार का? अजून वीस फेऱ्या बाकी आहेत, आपण पाहणार आहोत.